रसिक श्रोते हो, नमस्कार. मी निर्मला नगरकर संस्कृत सुभाषित सौरभमध्ये आपलं अगदी मनःपूर्वक स्वागत आहे. आपल्या मराठीमध्ये अनेक म्हणी आणि वाक्प्रचार आहेत ज्याचा आपण नेहमीच वापर करत असतो. त्यातलाच एक वाक्प्रचार म्हणजे एखाद्याच्या मागं ससेमिरा लागणं. ससेमिरा लागणं याचा अर्थ नसती कटकट लागणं, नसतं लचांड लागणं, ज्याच्यातून सुटका करून घेणं अतिशय अवघड आहे. असं कुठलं तरी प्रकरण, अशी कुठली तरी कटकट मागे लागणं याला ससेमिरा लागणे असं म्हणतात. जसं पोलिसांचा ससेमिरा लागतो चोरांच्या मागे, भ्रष्ट लोकांच्या मागे ईडीचा ससेमिरा लागतो, असं आपण वाचत असतो, ऐकत असतो, बोलतही असतो. तर ससेमिरा लागणे हा वाक्प्रचार उत्पन्न कुठून झाला, काय आहे त्याची जन्मकथा, हेच आपल्याला या भागामध्ये बघायचं आहे. ससेमिरा ही चार अक्षरं चार श्लोकांची आद्याक्षरं आहेत. ते चार श्लोक कोणते आणि त्या अनुषंगाने येणारी कथा या भागामध्ये आपण पाहणार आहोत. कथा थोडक्यात अशी आहे. एकदा एक राजकुमार अरण्यामध्ये शिकारीसाठी जातो. शिकारीसाठी फिरताना घनदाट अरण्यात शिरतो. शिकार काही मिळत नाही, पण राजकुमार मात्र अतिशय थकून जातो आणि विश्रांतीसाठी एका झाडाखाली थांबतो. घोड्यावरून उतरतो. पाहतो तर समोरच वाघ उभा होता. वाघाला बघून राजकुमार घाबरतो आणि पटकन झाडावर चढतो आणि घोडा पळून जातो. झाडावर चढल्यावर त्याला दिसतं की त्या झाडावर आधीच एक अस्वल बसलेला आहे. मग तर राजकुमाराची अगदी भीतीने गाळण उडते. पण अस्वल दयाळू असतो. तो त्या राजकुमाराला म्हणतो की तू मला अजिबात घाबरू नको, मी तुला काहीही त्रास देणार नाही, तुला काही अपाय करणार नाही. तू या फांदीवर सुखाने बैस, तुला झोप लागली तर माझ्या मांडीवर डोकं ठेवून तू खुशाल झोप. हे ऐकून राजपुत्र त्या अस्वलाजवळ बसतो आणि थकल्यामुळे त्याला झोप लागते. अस्वलाच्या मांडीवर डोकं ठेवून राजकुमार झोपतो. तो झोपी गेल्याचं बघून खाली उभा असलेला वाघ अस्वलाला म्हणतो की अरे अस्वला, हा मनुष्य प्राणी आहे, हा तर आपल्या जंगलात राहणाऱ्या सगळ्याच प्राण्यांचा शत्रू आहे, याला तू खाली पाड आणि माझं पोट भरलं तर मी तुला काहीच अपाय करणार नाही, शिवाय शत्रूला मारण्यात काहीच पाप नाही. पण अस्वल म्हणाला की हा माझ्यावर विश्वास ठेवून माझ्या मांडीवर डोकं ठेवून झोपलेला आहे, त्याचा विश्वासघात मी करणार नाही, मला शरण आलेलं आहे, मी त्याला अभय दिलेलं आहे, त्यामुळे मी या राजकुमाराला खाली पाडणार नाही. अस्वलाचं हे बोलणं ऐकून वाघ मुकाट्याने झाडाखाली बसून राहतो. थोड्या वेळानं राजकुमाराची झोप होते आणि अस्वलाला झोप यायला लागते. त्यामुळं अस्वल झोपी जातं, राजकुमार जागा होतो. ते पाहताच वाघ राजकुमाराला पण तेच म्हणतो की अरे मनुष्य प्राण्या, या अस्वलावर तू अजिबात भरोसा ठेवू नको, त्याची झोप झाली की तो तुला फाडून खाणार बघ, त्याचे तीक्ष्ण दात आणि नख्या बघ.
आणि त्याला तू खाली पाडलं तर तुला काहीच त्रास होणार नाही आणि तुला मी काही अपायसुद्धा करणार नाही. हे ऐकून राजकुमाराचा वाघाच्या बोलण्यावर लगेच विश्वास बसतो आणि त्या अस्वलाला तो खाली पडावा म्हणून ज्या फांदीवर झोपलेला होता तो अस्वल, ती फांदी गदागदा हलवतो. फांदी हलवल्याबरोबर अस्वलाला जाग येते आणि पडता पडता तो पटकन एका फांदीला पकडतो आणि तसंच लोंबकळत लटकत थांबतो. वाघ मात्र अस्वल खाली पडत नाही असं बघून तिथून निघून जातो आणि या राजकुमारानं आपला विश्वासघात केला याचा त्या अस्वलाला इतका राग येतो. प्रचंड चिडलेला, संतप्त झालेला तो अस्वल राजकुमाराला शाप देतो की तू मुका आणि बहिरा होशील आणि तू फक्त ससे मीरा ससे मीरा एवढंच बोलत राहशील आणि जोपर्यंत याचा अर्थ सांगणारा तुला कोणी भेटत नाही तोपर्यंत तुला अशाच यातना सहन कराव्या लागतील. शिवाय आता इथं तुला वाचवणारा दुसरा कोणी नाही म्हणून मी तुला मारणार नाही, असं म्हणून अस्वल जंगलामध्ये निघून जातो. इकडे राजकुमाराची अवस्था फारच बिकट होते. कसा बसा तो राजवाड्यामध्ये येतो. त्याची अवस्था बघून राजा राणी आणि सगळेच अतिशय चिंतेत होतात. राजा प्रधानाला हुकूम देतो की जे निष्णात वैद्य असतील त्या सगळ्यांना बोलवा. सगळे वैद्य आले, त्यांनी उपचार केले, राजकुमारात काहीही फरक पडला नाही. मग राजा म्हणतो की मांत्रिकांना बोलवा, तंत्रमंत्रविद्या जाणणाऱ्यांना बोलवा. तेही लोक आले, त्यांनीही उपचार केले, परंतु राजकुमारामध्ये काहीही फरक पडला नाही. शेवटी प्रधान म्हणतो की मी एका मांत्रिकाला आणतो. राजाने परवानगी दिली आणि प्रधानाने एका मांत्रिकाला आणलं, जो चित्रकारही होता आणि अनेक विद्या त्याला येत होत्या. या चित्रकाराचाच एकदा राजाने शिरच्छेद करण्याचा हुकूम दिला होता, ज्याला प्रधानाने आपल्या महालामध्ये लपवून ठेवलेलं होतं. तो चित्रकार वेषांतर करून राजकुमाराला वाचवण्यासाठी, त्याच्यावर उपचार करण्यासाठी आला. प्रधानाने त्याला घेऊन आणलं होतं. त्या मांत्रिकाने पाहिल्याबरोबर, राजकुमाराला पाहिल्याबरोबर त्याला विचारले की तू अरण्यामध्ये एका अस्वलाचा विश्वासघात केलेला आहेस. ते ऐकताच राजकुमार आणि राजासुद्धा चकित झाले. ते म्हणाले की तुला ही गोष्ट कशी कळली? तेव्हा तो मांत्रिक म्हणाला, जो चित्रकारही होता, तो म्हणाला की जसं मला काही गोष्टी कळाल्या ज्याच्यामुळे तुम्ही माझी शिरच्छेदाची आज्ञा दिली होती, तसंच मला अरण्यातलाही हा प्रकार कळालेला आहे. हे बघताच राजाला त्या चित्रकाराची आठवण आली आणि त्याने क्षमा मागितली आणि आपल्या पुत्रावर उपचार करण्याची विनंती केली. तो मांत्रिक म्हणाला की मी 4 मंत्र म्हणतो, त्यामुळे राजकुमाराला बरं वाटेल. त्याने पहिला श्लोक म्हटला, तो श्लोक स या अक्षराने सुरू होणारा होता. तो श्लोक असा: सद्भाव प्रतिपन्नानां वंचने का विदग्धता अंकम आरुह्य सुप्तानां हंतु किम नाम पौरुषम. सद्भाव प्रतिपन्नानां, चांगल्या भावनेनं आपल्या जवळ आलेल्यांना, चांगल्या भावनेनं वागणाऱ्यांना फसवण्यामध्ये कसली आली आहे विद्वत्ता, कसला आलाय शहाणपणा? आणि आपल्या मांडीवर विश्वासाने झोपी गेलेल्यांना मारणाऱ्याचा कसला आलाय पुरुषार्थ, कसला आलाय पराक्रम. स ने सुरू होणारा हा श्लोक ऐकल्याबरोबर राजकुमार जो ससेमिरा ससेमिरा बोलत होता त्यातला स हे अक्षर त्याने सोडून दिलं आणि मग नुसतंच सेमिरा सेमिरा एवढंच बोलू लागला. त्या मांत्रिकानं दुसरा श्लोक म्हटला जो से या अक्षरानं सुरू होत होता. तो श्लोक असा: सेतुं गत्वा समुद्रस्य गंगासागर संगमम ब्रह्महत्यापि मुच्येत मित्रद्रोही न मुच्यते. सेतुं गत्वा समुद्रस्य, समुद्राच्या सेतुं गत्वा सेतूकडे जाऊन गंगा सागर संगमम, गंगा नदी जिथे सागराला मिळते त्या पवित्र ठिकाणी जाऊन ब्रह्महत्यापि मुच्येत, ब्रह्महत्येचं जर पाप केलेलं असेल तर ते सुद्धा तिथे धुतलं जातं, इतकी ती जागा पवित्र आहे. पण मित्रद्रोही न मुच्यते, ज्याने मित्राचा घात केलेला आहे, विश्वासघात केलेला आहे, त्याचं पाप मात्र तिथेही धुतलं जात नाही. से या अक्षराने सुरू होणारा हा श्लोक ऐकल्याबरोबर राजकुमाराने से हे अक्षरसुद्धा सोडून दिलं. स से मीरामधलं स आणि से ही अक्षरं तो म्हणायचा थांबला आणि नुसतं मीरा मीरा एवढंच बोलू लागला. त्या मांत्रिकानं तिसरा मंत्र म्हटला, मी या अक्षराने सुरू होणारा. तो श्लोक असा: मित्रद्रोही कृतघ्नश्च यश्च विश्वासघातक त्रयस्ते नरकम यान्ति यावद आहूत संप्लवम. संप्लव म्हणजे पूर आणि आहूत म्हणजे बोलावलेला. जसं पुरात अडकलेला, पुरामध्ये ओढला गेलेला कुठलीही वस्तू म्हणा, व्यक्ती म्हणा, वाचत नाही, त्याचा नाशच होतो. तसंच मित्रद्रोही म्हणजे मित्राचा घात करणारा, मित्राशी द्रोह करणारा, कृतघ्न, केलेले उपकार न जाणणारा, आणि जो यश्च म्हणजे आणि जो विश्वासघातक, जो विश्वासघातकी आहे असा, असे तीन प्रकारचे लोक त्रयस्ते नरकम यांती, नरकाला जातात आणि सर्वनाश होईपर्यंत नरक यातना भोगत राहतात. मी या अक्षराने सुरू झालेला हा श्लोक ऐकल्याबरोबर राजकुमाराने मी हा शब्दसुद्धा सोडून दिला आणि मग तो फक्त ससे मीरा शब्दातला रा रा एवढाच शब्द, एवढंच अक्षर उच्चारू लागला. त्यामुळं मांत्रिकाने रा ने सुरू होणारा चौथा श्लोक म्हटला. तो श्लोक असा: राजन तव पुत्रस्य यदि कल्याणमिच्छसि दानम देयम द्विजातीभ्यो देवताराधनम कुरु. हे राजा, तव पुत्रस्य म्हणजे तुझ्या पुत्राचं, तुझ्या मुलाचं, यदि कल्याणम इच्छसी, जर कल्याण व्हावं अशी तुझी इच्छा असेल तर दानम देयम द्विजातीभ्यो, द्विजाती ब्राह्मणांना तू दान दे.
दान दिलं पाहिजे. दानम देयम देवताराधनम कुरु, आणि देवतांची आराधना कर, देवतांची उपासना कर. हा श्लोक ऐकल्याबरोबर त्या राजपुत्राने रा हा शब्दसुद्धा सोडून दिला आणि अस्वलाने त्याच्या मागे लावलेला जो ससेमिरा होता त्याच्यातून त्याची मुक्तता झाली. असे हे चार श्लोक आणि ही त्या अनुषंगाने येणारी कथा आपल्याला जर आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागामध्ये अशाच एका छानशा सुभाषितासह. धन्यवाद.